का मी खोबऱ्याचं तेल असं बनवले, बनवताना नाही दाखवलं, पण तयार केल्यावर दाखवते. अर्धा पाव किलो बदामाचं तेल आणि पाव किलो खोबऱ्याचं तेल असे घातले. कढीपत्ता, कलोंची, काळं तीळ, कोरफड आणि काय ते होतं तिथे तो वरिंदरच मोरावर पाच टाकले ते. असं हे मी तेल बनवले. आता मी गाळून घेते का हे काल बनवले. आज काढते मी तव्यात असं ठेवलं होतं. तुम्ही असं बनवता का बघा, माझं तेल कसं वाटलं ते पण. कोरफड, कढीपत्ता, कांदा आणि मोरावळा घातलाय, वरिंदर घातलाय, पावडर बिवडर एका घातलाय आणि कढीपत्ता, कांदा, कलुंजी, मेथी सगळं घातले आणि असं तेल बनवले. बघा हे असं एवढं काळं झाले तेल, एकदम कलर दिल्यासारखं होतं काळं, अजिबात म्हणजे केस कच. बघा हे असं काळं तेल झालं तयार झालेलं आहे. अर्ध खोबऱ्याचं तेल पाव किलो आणि पाव किलो बदामाचं तेल घातले, अर्धा अर्धा मिक्स केले आणि सगळं असं बाकीचं मटेरियल घातले. कढीपत्ता, कांदा, कलोंची, आवळा आणि तीळ, काळे तीळ आणि मेथी सगळं घालून हे तेल तयार केले मी काल, आज गाळले. कसं वाटलं सांगा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं ते पण सांगा. काय एवढं झालं आहे तेल, बाटलीतनी भरले मी नायक्याने, असं झाले.
काळं ते मला महिना दोन महिने जातं. मी दोघे दोन महिन्या लवकरच जातं. कधी कधी मुलगी आली म्हणजे मग घेऊन जाते, मग परत करायला लागतं. इथं असं एवढं काळं तेल करते मी पूर्ण. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं ते सांगा. तुम्ही बनवता का असं ते सांगा.